नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या हेल्थ आणि वेलनेस चॅनलवर. आज आपण एक खूपच खास आणि उपयोगी विषय जाणून घ्यायला आलो, तो म्हणजे किगल एक्सरसाइज मशीन ट्रीटमेंट आणि त्याचे लैंगिक जीवनावर होणारे फायदे. पण या विषयात शिरण्याआधी एक गोष्ट स्पष्टपणे सांगते, ती म्हणजे मी जी काही माहिती इथे तुम्हाला देतीये किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवतीये ती म्हणजे फक्त एक स्रोत म्हणून. Dr.Umesh Mundada गेले 40 वर्षांपासून अनुभवी क्लिनिकल Sexologist म्हणून ते काम करताय. त्यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून लोकांच्या सेवेत आहे. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर यासारख्या शहरांमध्ये त्यांची शाखा असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार ते तिथे असून शनिवार आणि रविवारी पुणे आणि मुंबईला असतात. ते तिथे पेशंट्सला मार्गदर्शन करतात. चला तर मग जाणून घेऊया किगल एक्सरसाइज मशीन बद्दल नेमकं काय असतं. किगल एक्सरसाइज ही एक अशी प्रक्रिया आहे जिच्या पेल्विस फ्लोअर मसल्स म्हणजेच आपल्या जननेंद्रियाजवळ आतले जे स्नायू असतात त्यांचं बळकटीकरण करण्यासाठी ती वापरली जाते. हे स्नायू लैंगिक क्रिया, मूत्र नियंत्रण आणि संपूर्ण सेक्शुअल हेल्थसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. काही लोक नैसर्गिकरित्या किगल एक्सरसाइज करू शकतात, पण एकमेकांना योग्य पद्धतीने समजत नाही किंवा ते व्यायाम नियमित करत नाही. यासाठी किगल मशीन एक क्रांतिकारक उपाय ठरतो. ही मशीन वापरणं फारच सोपं आहे. एका खुर्चीसारख्या सीटमध्ये ही मशीन असते ज्यावर तुम्ही बसता. मशीनमधून हलक्या इलेक्ट्रिकल स्टिम्युलेशन तुमचे पेल्विस स्नायू आकुंचन प्रसारण करतात. एक सत्र सुमारे 20 ते 30 मिनिटं चालतं आणि तुम्हाला काहीही ऍक्टिव्हिटी करायची नसते. तुमचे काम होते. ही ट्रीटमेंट पुरुष आणि महिलांसाठी उपयुक्त आहे. महिलांमध्ये प्रसूतीनंतर स्नायू सैल होणे, युरिनरी लीकेज, सेक्स दरम्यान ऑर्गॅझम न होणे, वजायनल लॅक्सिटी, पुरुषांमध्ये अर्ली इजॅक्युलेशन, इरेक्शन टिकून न राहणे, सेक्स करताना कॉन्फिडन्स कमी होणे, वयोमानानुसार लैंगिक क्षमता घटन. खास बाब म्हणजे ही ट्रीटमेंट नॉन इन्व्हेसिव्ह आहे, म्हणजेच कुठलीही सर्जरी, कुठलीही कापाकापी होत नाही. एकदम आरामदायक स्नायू मजबूत केले जातात. आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये ही ट्रीटमेंट उपलब्ध आहे. कमीत कमी 6 सिटिंग्स घेणं आवश्यक आहे आणि प्रत्येक सिटिंगसाठी 5000 इतका खर्च होतो. सध्या अनेक लोक याचा अनुभव घेत आहेत आणि त्यांना त्याचे चांगले परिणाम सुद्धा दिसून येत आहे. Dr.Umesh Mundada सांगतात की एका 36 वर्षीय गृहिणीने वजायनल लॅक्सिटीमुळे आत्मविश्वास गमावला होता. केवळ 6 सिटिंग नंतर तिला पुन्हा आत्मविश्वास, लैंगिक समाधान आणि पार्टनर सोबत जवळीक यामध्ये स्पष्ट फरक जाणवले. एका 45 वर्षीय पुरुषाने इजॅक्युलेशन हे संबंधित तक्रारीसाठी ही ट्रीटमेंट घेतली. त्याचा सेक्स वेळ आणि स्टॅमिना पुन्हा सुधारला आणि त्याला पुन्हा फिलिंग अनुभवायला लागली. तरीही तुम्हाला किगल मशीन बद्दल अजून शंका असतील किंवा तुम्ही अधिक ट्रीटमेंट घेऊनही समाधान मिळालं नसेल तर Dr.Umesh Mundada यांच्या वैयक्तिक सल्ला नक्की घेऊ शकता.
अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. संपर्कासाठी सगळी माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.